माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर येथील नगरपालिकेच्या जलतरण तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एका 21 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडवून मृत्यू झाला. ही घटना शनिवारी 1 वाजता दुपारी घडली. यशराज विजय माने, वय वर्ष 21 असे मृत तरुणाचे नाव असून याबाबतची माहिती यशराज माने हा तरुण शनिवारी दुपारी असल्यासोबत मित्रांसोबत जलतरण तलावामध्ये पोहण्यासाठी गेला असता पाण्यात बुडून मृत्यू झाल्याबद्दल सांगण्यात आले. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले विजय माने यांचा यशराज हा मुलगा असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेचा अधिक तपास पंढरपूर शहर पोलीस करत असून दरम्यान या अपघातानंतर जलतरण तलावातील सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. नगरपालिकेने येथील जलतरण तलाव चालवण्याचा ठेका खाजगी व्यक्तीला दिला असून या ठेकेदाराकडून जलतरण तलावाचे व्यवस्थापन केले जात नाही. तलावात पोहण्यासाठी येणाऱ्या मुलांना लाईफ जॅकेट देणे अनिवार्य असताना देखील पोहण्यासाठी आलेल्या यशराजाला लाईफ जॅकेट न देण्यात आले होते अशी माहिती मिळाली असून यापूर्वी याच तलावात 2-3 अपघात झाले आहेत. या घटनेवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पंढरपूर शहर पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.